महासंग्राम लोकसभेचा 2024 शिरूर.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी खेड तालुक्यातील वाडा येथे अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमास भेट दिली आहे. यावेळी हरिभक्तपरायण रोहिदास महाराज हांडे यांच्या काल्याच्या कीर्तनानं सप्ताहाची सांगता झाली. यावेळी गावामधील पदाधिकाऱ्यांनी वाजत गाजत फेटा बांधून आढळराव पाटील यांचा सन्मान केला. यावेळी गावामधील मंत्रालयामध्ये नेमणूक झालेले शिवांजली शंकर कदम हिचा सन्मान करून शुभेच्छा देण्यात आल्यात. याप्रसंगी आढळराव पाटील म्हणालेत की मी आपल्या सर्वांचे आशीर्वाद रूपी मत घेण्यासाठी तुमच्यासमोर आलो आहे. वाडा गाव माझ्यासाठी ओळखीचं आहे. अनेक कामं आणि योजना या ठिकाणी लागू करण्यात आल्यात. यासाठी लागणारा निधी कधीही कमी पडू दिला नाही आहे. खासदार नसताना देखील अनेक वेळा मी इथे आलोय. भविष्यातही तुमच्या पाठीशी असाच उभा राहील असं आश्वासन त्यांनी दिलंय. याप्रसंगी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील म्हणालेत की निवडणुकीचं वातावरण आपल्या आजूबाजूला दिसून येत आहे. त्यांच्या प्रचारानिमित्त आम्ही इथे आलोय. वाड्यामध्ये अनेक कामं त्यांनी केली आहेत. शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी अनेक योजनांच्या माध्यमामधून भरपूर निधी या ठिकाणी दिला आहे. प्रत्यक्ष काम करणारा माणूस आहे. आज तुमच्यासमोर हा माणूस उभा आहे. देशाचे पंतप्रधान परत एकदा मोदींना बनवायचं आहे आणि त्यासाठी आढळराव पाटील यांना निवडून देणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या प्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्ष निर्मलाताई पानसरे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष अरुण गिरे, माजी पुणे जिल्हा दूध संघ संचालक शेखर शेटे, दूध संघ कात्रज पुणे अरुण चांभारे, तसेच राष्ट्रवादी अध्यक्ष खेड तालुका कैलास सांडभोर, माजी सभापती भगवान पोखरकर, माजी सभापती काळूराम सुपेसाहेब, तसेच माजी पुणे जिल्हा परिषद सदस्य बाबा राक्षे, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र करंजखिले, लहुजी वस्ताद उपाध्यक्ष शिवाजी राजगुरू, वाडा गाव सरपंच रुपाली मोरे, वाडा गाव उपसरपंच रोहिदास नाना शेटे, गावामधील मान्यवर महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
या भागातील एक जागृत देवस्थान धर्मनाथ महाराज अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी आता नुकताच संपन्न झाला. हा बाप रोहिदास महाराज बोलून पुढच्या कार्यक्रमासाठी रवाना झाले. आपल्या तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटील यांनी सविस्तर आपल्यासमोर चर्चा केलेली आहे. आज विषय जो आहे तो लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि माझ्यासोबत या सभेला उपस्थित असलेले तालुक्याचे आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते, त्याचप्रमाणे कैलासराव सांडभोर, भगवानराव पोखरकर, रवींद्र करंजखिले, शिवाजीराव राजगुरू, त्याचप्रमाणे आमच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा निर्मलाताई पानसरे, कैलास लिंबोरे, त्याचप्रमाणे जयसिंग दरेकर आणि सर्वच प्रमुख आमचे काळूराम सुपे आहेत, या गावच्या सरपंच रुपालीताई मोरे, त्याचप्रमाणे रोहिदास नाना सेठे, शेखरभाऊ सेठे, काळूराम सुपे, निलेश घनवट, महेश नेहरे, मनीषाताई हिले, नीलम वाडेकर, सुनील सेठ केदारी, त्याचप्रमाणे सुनील पावडे, लक्ष्मण खानविलकर, जाकीर तांबोळी, गोरख पांडुरंग भंडारे, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी. कार्यक्रमाला तर बराचसा उशीर झाला, आपण सर्वजण खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे मी लोकसभेला उभा आहे. वाडागाव माझ्यासाठी दृष्टीनं नवीन गाव नाही आहे. माझा पराभव झाला तरी मी या गावाच्या सेवेसाठी कायम उपस्थित राहिलो. जेव्हा जेव्हा आपण कामाची मागणी केली तेव्हा तेव्हा मी पूर्ण केलेली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर आचारसंहिता चालू व्हायच्या अगोदर धर्मनाथ महाराजांच्या मंदिरासाठी सर्व ग्रामस्थ आले, त्यावेळेला माझ्याकडे प्रस्ताव मांडला आणि तो त्याच वेळेला मी मंजूर केला की निवडणूक झाल्यानंतर 30 लक्ष रुपये या मंदिरासाठी देण्याचं मी कबूल केलेलं आहे. त्याचप्रमाणे वाडा ते लांडगेवाडी हा साखर पूल मी माझ्या काळात मंजूर केलेला आहे. तसेच वाडा येथे ठाकरवाडी येथे साखर पूल केलेला आहे. बंदिस्त गटार योजनेसाठी आपण बराचसा निधी टाकलेला आहे आणि 35 लक्ष रुपये म्हणजे एकंदरीत खासदार नसताना सुद्धा मी आपल्याकडे अनेक वेळा आलो, एकदाच नाही अनेक वेळा, जवळजवळ गेल्या 5 वर्षात 5 वेळा तरी आपल्या या परिसरात आलो, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची की तुमच्यासाठी तुम्हाला हवा तेव्हा पाहिजे ती गरज, पाहिजे त्या अडचणी सोडवण्यासाठी मी कायम आपल्यासाठी उपस्थित राहिलो आहे. भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्या अडीअडचणी असतील, कामं असतील, ती कामं करण्यासाठी मी कायम आपल्यासाठी उपलब्ध राहणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. आपले सगळ्यांचे आशीर्वाद नेहमीप्रमाणे माझ्या पाठीशी राहतील एवढीच अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर.